राम राम, नमस्कार. Shobha Kale ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आज चला मी तुम्हाला काहीतरी वेगळं नवीन रेसिपी दाखवते. तुम्ही म्हणता काय नवीन रेसिपी आहे, तर मी बनवणार आहे मेथीच्या भाजीचे मुटकुळे. मेथीच्या भाजीचे मुटकुळे कधी कोणी बनवले नसतील, पण ही रेसिपी बघून तुम्ही मेथीच्या भाजीचे मुटकुळे बनवा. आता इथं मेथीची भाजी, इथं जिरे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी. मेथीच्या मुटकुळ्याला लागणारे साहित्य, 2 हिस्से बाजरीचं पीठ घ्यायचं, 1 हिस्सा डाळीचं पीठ घ्यायचं. आता इथं मेथीची भाजी मी चांगली मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहे, बारीक अशी खुडून छान. आता इथं आपल्याला बारीक कापायची आहे. आणि भाजीपाल्या काय करायचे, मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायच्या, 5 मिनटांना अगोदर मिठाचं पाणी टाकून ठेवून द्यायच्या. सगळं त्याच्यावरचं पावडर वगैरे मारलेलं निघून जातं. बघा आता इथं बारीक कापून घेतली मी, खूप छान अशी बारीक कापून घ्यायची. आपल्याला मुटकुळे बनवायची आहे ना, तर बारीक कापावं लागणार आहे. थोडी मोठी मोठी जाड जाड ठेवली का तर मग ते मुटकुळ्यामध्ये अशी दबल्या जाणार नाही, दबल्या चोपल्या जाणार नाही. त्याच्यामुळं आता इथं टाकलं मी ते पीठ घेतलेलं आपण. आता हे वाटून घ्यायचे आपल्याला छान मस्त पाट्यावर वाट्यावर एकदम चवदार. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरे हे पाट्यावर वाट्यावर मी वाटून घेते. बघा असे तुमच्याकडे मिक्सर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता. झाला आता वाटून घेतला मी, इथं टाकलं ते मिरची, हिंग टाकलं. आता इथं आपल्याला टाकायची थोडीशी हळद टाकायची आहे. असे मुटकुळे करून बघा, तुम्ही कधी करून खाल्ले नसतील इतके चवदार झाले मुटकुळे. भाजी खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा येतो ना मेथीची, कधी नव्हता असे मुटकुळे करून बघा. कधी केले नसतील, कधी खाल्ले नसतील, ती ही रेसिपी बघून तुम्ही नक्की करून खा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि असे तोंडाला ना चवच येऊन गेली आहे. बघा इथं ना आता झाला आपलं पीठ मळून छान मस्त गोळा पिठाचा. इकडं ठेवलेली मी चाळणी आणि कढईत पाणी ठेवलेले आहे मुटकुळे उकडायला. ही नवीनच रेसिपी आहे काहीतरी. इतके म्हणजे खायला चवदार आमच्या घरात केले ना तर राहिले सुद्धा नाही. तुमच्या पण घरात असे केले ना तर खायला सुद्धा पुरणार नाही. कोथिंबिरीच्या मुटकुळ्याला हे मुटकुळे मागे सारतील असे मुटकुळे झाले. आता इथं मी मुटकुळे लेवाट्या करून टाकते अशा. मैत्रिणींनो, खाऊन खाऊन आपल्याला तेच तेच खाऊन खाऊन कंटाळा येतो ना. झाले बघा आता आपल्या इथं उकडून. आता हे मी ह्याला बारीक बारीक मला कापून घ्यायचे.
ही जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, खूप छान छान मी असेच व्हिडिओ टाकत जाईल. तुम्हाला रेसिपी आवडली का नाही आवडली मला कमेंटमध्ये सांगत जा की आवडली नाही आवडली, आणि करून खात जा, तेव्हा कळेल तुम्हाला कसं याच्यात तिखट प्रमाण वगैरे तुमच्या हिशोबाने टाकायचं आणि करायचं. पण मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कसं की 2 हिस्से बाजरीचं पीठ, 1 हिस्सा डाळीचं पीठ घ्यायचं आणि तेल थोडं जास्त टाकायचं, कारण याच्यात मी तळून घेणार नाही. तळून चांगले एवढे लागत नाही, फ्राय करून खूप चांगले लागतात असे. हां, थोडं तेल जास्त टाकायचं, चांगलं छान गरम होऊ द्यायचं आणि मग टाकायचे आपले आपण मुटकुळे कापून घेतलेले. याला फक्त परतून घ्यायचं, 2-4 मिनटांना गॅसवरच राहू द्यायचं, बारीक गॅस करून घ्यायचा आणि गॅसवर परतवत राहायचं, 1-2 1-2 मिनटांनी बघायचं. असे मुटकुळे करून बघा, खा, खूप चांगले आणि खूप पौष्टिक. तुम्ही कधी केले पण नसतील मेथीच्या भाजीचे मुटकुळे. तुम्हाला असा विचार पडला, हां मेथीच्या भाजीचे मुटकुळे, हो मेथीच्या भाजीचे सुद्धा मुटकुळे बनवता येतात आपल्याला. बनवायला गेलं तर काय पण बनवू शकतो. हां बघा, ही जर रेसिपी जर आवडली ना तर कमेंटमध्ये मला सांगा.